बाबू, तुझं नाव सांग काय? नीट उभा राहा, नीट. तुझं नाव काय आहे?
नाव सांग तू.
वेदू.
हां, वेदू. धर्मवीर पिक्चर बघितला का?
हा.
कसा वाटला?
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. पिक्चर बघितला, कसा वाटला?
पत्ता.
मस्त वाटला. अरे वा, कुठला सीन आवडला तुला? आनंद दिघे साहेबांना बघितलं का?
हा.
बघितलं, कसे वाटले?
टीव्ही मध्ये बी होता, मी बघितलं.
बघितलं का? ते टी व्हीवरती काय होतं?
आनंद.
आनंद दिघे साहेब होते आणि मुख्यमंत्री
दिघे साहेब.
दिघे साहेब होते. ते
आपल्यासोबत आज अ, कार्यकर्ते काय आहेत आणि आज ते धर्म धर्मवीर टू हा मूवी बघून आलेले आहेत. साहेब, मूवी कशी वाटली आणि काय कशी प्रति प्रतिसाद आहे लोकांचा?
मूवी खरं तर म्हणजे खूप छान आणि खूप सुंदर अशी अ, बनवलेली आहे, ज्याच्यात आम्हाला शिंदे साहेबांनी जे काही जनतेसाठी केलेत कामं आजपर्यंत ते सर्व त्या पिक्चराच्या मार्फत दाखवलेले आहे जनतेला. आणि त्यांच्यासोबत जे उबाठा ग गटाने जे काही त्यांच्यावर वागणूक झालेली आहे आणि त्यांनी कसं पक्ष शिवसेना आपला एक स्वतःचा श आपल्या बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना कशी निर्माण झाली ते सगळं त्या पिक्चरच्या मार्फत जनतेच्या निर्देशात आणलेलं आहे.
प्रतिसाद कसा आहे?
खूप सुंदर प्रतिसाद आहे एकदम.
अ, एक हजार अ, तिकीट इथं मोफत वाटली गेली.
एक हजार तिकीट मोफत वाटली, प्लस दुपारी आम्ही एक शो एक्स्ट्रा दाखवला जनतेला.
अच्छा. उद्या पण शो आता फ्री मिळणार आहे.
उद्या आम्ही शंभर तिकिटांची बुकिंग करून लोकांना अजून दाखवणार आहेत. लोकांचा प्रतिसाद असल्यामुळे आम्ही एक्स्ट्रा एक शो शंभर माणसांचा उद्या ठेवलेला आहे.
अ, क- त्याचा तर टायमिंग काय असेल त्या शोचा?
त्याचा दुपारचा टायमिंग ठेवलेला आहे आम्ही.
आता उत्कृष्ट एकदम प्रतिसाद आहे.
खूप खूप
तर काय वाटतं तुम्हाला आजच्या?
बरं वाटतं ते ना, एकदम छान वाटतं. मूवी पण एकदम छान आहे, एकदम ठीक आहे.
नाव?
दादा, तुमचं नाव सांगा आधी आणि धर्मवीर टू चित्रपट बघितला, काय तुमची प्रतिक्रिया आहे?
अ, माझं नाव तनिष चव्हाण आणि मी आत्ताच अ, धर्मवीर हा पिक्चर बघून आलो. एवढा भारी पिक्चर आहे म्हणजे काय शब्दच उरले नाहीत माझ्यासाठी तरी. खूप मजा आणि जे काही दाखवलं ते खरंच दाखवलं आहे, म्हणजे एकदम रिॲलिटी दाखवली आहे बघायला गेलं तर.
आज रविवार असताना देखील आज चित्रपट एकदम हाऊसफुल होता. सुरुवातीपासून शेवटपर्यंत लोक बसली का?
हो हो, फुल फुल म्हणजे फुल हाऊसफुल. काय काय ते उभो उभे पण होते पाठी.
अच्छा.
हो.
काय एखादी आठवण आहे आतमधली पिक्चर बघतानाची?
पिक्चर बघल्या बघतानाची म्हणजे आनंद दिघे साहेबच, त्यांचा जो लुक होता, त्यांची म्हणजे प्रसाद ओक साहेबांची जी ॲक्टिंग होती एक नंबर.
किती मार्क द्याल प्रसाद साहेबांच्या ॲक्टिंगला?
Ten out of ten.
Ten out of ten.
Yes yes.
आणि मुख्यमंत्री साहेबांची ज्यांनी ॲक्टिंग केले त्यांना किती द्याल?
त्यांना पण टेन आउट ऑफ टेन. म्हणजे रि खरंच रिअलच ते वाटत होते दोघंही, असं वाटत.
तुमचं नाव काय?
माझं नाव विधान गायकवाड.
तुम्ही पिक्चर बघितला, पिक्चरची एंट्री ज्यावेळेला आनंद दिघे साहेबांची एंट्री झाली त्यावेळेला तुमची भावना काय होती?
एकदम भावूक झालेलो, एकदम असं रिअलिस्टिक वाटत होतं की ते आलेले, असं रिअल वाटत होतं.
आणि पिक्चरच्या स्टोरीबद्दल काय वाटतं तुम्हाला? आता जे सध्या सोशल मीडियावरती असेल किंवा राजकारणावरती, त्याच्यावरती राजकारण केलं जातं, त्याच्यावरती काय वाटतं, खरं आहे की खोटं आहे?
खरं आहे असं वाटतंय. राजकारण चांगलं आहे, पिक्चर आहे आनंद दिघे आणि बाळासाहेबांचं, असं खरं वाटतं त्याच्यात. आणि आज
आणि तुम्ही आता काय एज्युकेशन शिक्षण घेता की काय करता?
बारावीला आहे दोघं पण.
दोघं पण बारावीला आहे. खूप खूप धन्यवाद. धर्मवीर टू चित्रपट बघितला, काय काय प्रतिक्रिया आहे तुमची?
हो हो, खूपच सुंदर मूवी, खूपच छान मूवी,
खूपच छान मूवी आहे. खूपच मस्त.
आणि काय आठवण आहे आतमधली तुमची?
खूपच छान. नाही, खूपच छान.
खूपच छान.
कुठला सीन तुम्हाला भावूक करणार होता?
कोविडचा अक्षरशः डोळ्यातून पाणी आलं कोविडचा सीन बघताना.
कोविड. हा, खरंच.
त्या ऑक्सिजनसाठी जे केलंय ना, thanks all of you, thanks to all of you.
आणि प्रसाद ओक यांची ऍक्टिंग कशी वाटली?
खूप मस्त.
ओ तो तर खूपच अप्रतिम. प्रसाद ओक तर एक नंबर.
हा,
गुड.
मार्क द्यायचं झालं तर कसं देणार? Out of ten?
ten on ten, ten on ten.
Five star, five star, ten of ten star म्हटले तर फाईव्ह स्टार आणि टेन ऑफ टेन.
आणि एकनाथ शिंदे यांची ज्यांनी भूमिका हे केली, साकारली, त्यांची भूमिका कशी वाटली तुम्हाला?
एकनाथ शिंदेचा तर खूपच सुंदर, त्यांनी तर खूपच छान केलंय.
खूप मस्त होती, खूपच सुंदर.
ओव्हरऑल मूवीला किती मार्क द्याल?
ओव्हरऑल मुलीला जर तुम्ही
फाय पैकी.
फुल फुल मार्क.
जर मला म्हटला टेन ऑफ टेन द्या तर ऑब्विसली देणार, टेन ऑफ टेनच देणार.
हा, Hundred on ten.
एवढा आज ओरियन मॉल हा एकदम हाऊसफुल होता, तुम्हाला तिकीट कसं मिळालं?
हां, ॲक्च्युली ॲक्च्युली बॅनर लावले होते तेव्हा मला ते तिकीट मिळालं, पासेस भेटले.
म्हणजे पासच भेटलं तुम्हाला?
हो, thank you.
ओके, खूप thank you thank you. दादा नाव सांगतो काय आहे?
विक्रम मंदार पाटणकर.
विक्रम दादा, पिक्चर कसा वाटला, बघितला?
जबरदस्त वाटला.
आणि काय भावना आहे आतमधली?
आतमधली म्हणजे आता
पिक्चर बघताना जे एखादा सीन वगैरे आठवते?
पिक्चर बघताना एक आठवला सीन की यातलं एक राखी पौर्णिमाचा दिवस होता.
हां,
त्यावेळेला एक मुल बाई होती.
पिक्चर छान वाटतं का बोरमध्ये जातोय?
छान वाटला.
अडीच तास बसला पूर्ण.
हो.
ऍक्टिंगला किती मार्क द्याल?
शंभर की शंभर.
एवढा हाऊसफुल शो होता, तुम्हाला तिकीट कसं मिळालं?
आम्ही आधीच बुकिंग केलं होतं.
आधी प्री बुकिंग केलेलं का? Okay, thank you. काय सांगाल सर पिक्चरबद्दल?
पिक्चरबद्दल काय बोलायचं ह्याच मोठा प्रश्न आहे. आणि एवढा अप्रतिम पिक्चर आहे आणि त्याच्यामध्ये दिघे साहेब, त्यानंतर आपले एकनाथ साहेब, बाळासाहेब यांच्याबद्दल जे चित्रीकरण केलं गेलेलं आहे त्यावरती काय वाक्य बोलूच शकत नाही.
का बरं असं
एवढा अप्रतिम पिक्चर आहे हा.
पिक्चर ज्यांनी साकारलं आहे, आनंद दिघे साहेबांची भूमिका ज्यांनी साकारली ते प्र प्रसाद ओक आहेत, त्यांच्या भूमिकेबद्दल काय सांगाल?
प्रसाद ओक
त्यांना सूट झाले भूमिका?
त्यांच्याबद्दल भूमिकेबद्दल काय बोलणं आणि प्रसाद दादाबद्दल काय बोलूच शकत नाही. अप्रतिमच भूमिका आहे त्यांची.
पिक्चर बघितल्यानंतर एखादा सीन वगैरे आठवतो तुम्हाला? कुठला सीन तुम्हाला भावूक करणार होता?
एक सीन जो आहे, त्यागी म्हणून inspector sorry A C P जे येतात ठाण्यामध्ये दाखल होतात, त्यांना जी अद्दल घडवतात आनंद दिघे साहेब, ती अप्रतिम आहे.
ठीक आहे, तुमचं नाव?
समीर चौधरी.
आज एवढा हाऊसफुल शो होता, तिकीट कसं भेटलं तुम्हाला?
आम्हाला पास मिळाले होते.
अच्छा, पास मिळालेले. किती पासेस वगैरे दिलेत, काय आयडिया नाही?
चार पास होते आमच्या इथे.
पूर्ण टोटल
टोटल बाराशे पास होते.
बाराशे पास पनवेलमध्ये वितरित केले होते.
हो.
Thank you. Picture बघितलं का?
हो, बघितला, लय भारी आहे.
धर्मवीर पिक्चर कसा आहे?
भारी आहे.
कसं पे तिकीट कसं भेटलं?
हा, मित्र होता एक.
तिकीट कसं भेटलं? पास भेटला? पास काढलेलं की ते तिकीट काढलेलं?
तिकीट.
तिकीट काढलेलं. आणि धर्मवीर पिक्चर बघून काय वाटलं तुला? पिक्चर कसा आहे?
भारी आहे.
भारी आहे का? कुठला सीन आवडला?
हा, मला ह्यो सीन आवडला राखी बांधताचा.
राखी बांधताना. आणि ॲक्टिंगबद्दल, प्रसाद ओक यांच्या ॲक्टिंगबद्दल?
भारी भारी होता दोघांच्या.
भारी होतं का? ठीक, तुमचं नाव सांगा आधी.
माझं नाव स्नेहा दमडे आहे.
धर्मवीर पिक्चर बघितला आता?
हो, आता जस्ट बघून आलो आम्ही.
कसा वाटला पिक्चर?
खूप मस्त होता, खूप भाविक होता. मनाला खूप लागलं. खरंच खूप छान होता.
कुठला सीन तुम्हाला जास्त आवडला?
मला अ, ते जेव्हा अ, अ, डोमेस्टिक व्हायलन्सबद्दल होतं आणि जेव्हा ते ह्याच्याबद्दल होतं ना, तीन तलाकवालं, तेव्हा ते खूप आवडलं, खूप मनाला लागलं.
पिक्चरला टेन आउट ऑफ किती द्याल?
टेन आउट ऑफ टेनच देईन.
Thank you. बाबू, तुझं नाव सांग काय? हो, नीट उभा राहा, नीट. तुझं नाव काय आहे?
नाव सांगवी तू.
वेदू.
हां, वेदू. धर्मवीर पिक्चर बघितला का?
हा.
कसा वाटला?
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. पिक्चर बघितला, कसा वाटला?
होता.
मस्त वाटला. अरे वा, कुठला सीन आवडला तुला? आनंद दिघे साहेबांना बघितलं का?
हा.
बघितलं, कसे वाटले?
तिथं टीव्ही मध्ये बी होता, मी बघितलं.
बघितलं का? ते टी व्हीवरती काय होतं?
आनंद.
आनंद दिघे साहेब होते आणि मुख्यमंत्री
दीदी साहेब.
दिघे साहेब होते.
हं.
ठीक आहे. बघा मित्रांनो, लहान लहान मुलांच्या देखील भावना आहेत या चित्रपटाच्या प्रती आणि त्यांचे पालक देखील आपल्यासोबत आहेत.